नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण नवीन ब्लाऊजचा गळा पाहणार आहोत. तर यामध्ये मी कोणत्याही कॅनव्हासचा वगैरे वापर करणार नाही, परंतु व्यवस्थित गळा पंचकोणी टाईपच गळा हा आहे. तर मी अडीच इंचाची जी प ड आपण गळा रुंदी घेत असतो तो तसा चौकोन काढून घेतलेला आहे आणि खाली जो गळा आहे तो माझा साडेदहा इंचाचा आहे. आता तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे गळ्याचा आकार देत आहे ते. पहिल्यांदा थोडंसं अडीच इंचाची जी पट्टी आहे त्याच्या एक इंच आत एक इंच बाहेर जायचं आहे टोक घेऊन. दुसरे जे गळ्याच्या आकाराचे जे टोक आहे ते बरोबर आपल्या दहा इंचाचा जो साडेदहा इंचाचा गळा आहे त्याच्या थोडंसं जवळ घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित टोक आणून घ्यायचं आहे. आणि राहिलेला जो आकार आहे पाकळीसारखा तो आपल्या आतल्या गळ्याच्या बरोबर मध्यभागी असा पाकळी स्वरूपात घ्यायचा आहे आणि हा गळा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पंचकोणी हा गळा तयार झालेला आहे. व्यवस्थितरित्या गळा कट करून घ्यायचा आहे आणि खूप छान ह्याची टोकं वगैरे काढून आपल्याला हा गळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी अस्तरचा जो भाग कट केलेला आहे तो आपल्या साडीच्या पीसवरती मी मांडून घेणार आहे. पहिल्यांदा मी साडीच्या पीसवरती अडीच इंचाची खूण करून घेणार आहे. ही अडीच इंचाची खूण आपले गळा रुंदीसाठी असते, जेणेकरून आपला अस्तर वगैरे मांडलं तर ते व्यवस्थित स्वरूपात मध्यभागी बसावं आणि आपला गळा जो आहे तो व्यवस्थित बसावा. यासाठी परफेक्ट शेव माप येण्यासाठी आपल्याला हे गळ्याची रुंदी घ्यायची असते. तर आता याच्याबरोबर मधोमध हा गळा रुंदी टा गळ्याचा जो आकार आहे तो ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता. गळ्याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे, जेणेकरून टोक वगैरे आहे ते गळ्याचे व्यवस्थित आले पाहिजेत. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही टाचण्यांचा वापरही करू शकता, जेणेकरून आपला गळा इकडे तिकडे हलणार नाही आणि व्यवस्थित आपले टीप मारता येईल. आता जो मधला भाग आहे तो मी साडीच्या जो अस्तरचा मधला भाग आहे तो मी कट करून घेणार आहे आणि गळ्याची जी टोकं आहे तीही व्यवस्थित कोपरे जे आहे ते नीट कट करून घेणार आहे आणि नंतर हा गळा पलटी मारून मी टीप मारून घेणार आहे.
अशा प्रकारे मी गळा जो आहे तो कट केलेला आहे आणि आता अस्तरचा भाग आतल्या साईडला घालून आपल्याला टोकं वगैरे व्यवस्थित काढून आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे व्यवस्थित टोकं काढलेले आहेत. आता आपल्याला बाकीचा जो राहिलेला कडेचा भाग आहे तो शिवून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो कट करून काढायचा आहे. ब्लाऊजचे अस्तर नेहमी व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे आणि मगच जोडायचं आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला कुठलाही फुगवटा येणार नाही. अशा प्रकारे आपला ब्लाऊजचा गळा तयार झाल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा भाग कट करून काढल्यानंतर आपल्याला याचा मध्यभाग घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी एकावर एक घडी मांडलेली आहे आणि याचे जे टक्स आहेत बरोबर खांद्याच्या रेषेमध्ये सरळ मारून घ्यायचे आहेत. हे टक्स मी चार चार इंचाचे मारून घेत असते. जसं गळाची गळ्याचा आपला खोलपणा आहे तसे टक्सचीही कमी जास्त वाढ होत असते. दुसऱ्याही साईडला अशाच प्रकारे टक्स मारून घ्यायचा आहे आणि आपल्याला टक्स तिरक्या स्वरूपात टिप मारून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे व्यवस्थित टक्स मारून झाल्यानंतर मी ब-, ब्लाऊजला कंबरपट्टी जोडून घेतलेली आहे आणि जो राहिलेला किनारीचा भाग होता ब्लाऊजच्या तो खाली कमरेला जोडून घेतलेला आहे, जेणेकरून आपला छान लुक येईल. अशा प्रकारे मी नाडी वगैरे लावून घेतलेली आहे. गोल्डन कलरचं बटन आपल्याला मधोमध लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे.